आहे शिक्षण सप्ताहाचा दिवस दुसरा. तुम्हाला सांगितलं आहे की आजच्या उपक्रमाचं नाव आहे पायाभूत साक्षरता आणि मूलभूत संख्याज्ञान. या उपक्रमांतर्गत आपण शपथ घेतली आहे, निपुण शपथ. यानंतर आपण भाषिक खेळ आणि गणितीय खेळ चालू करणार आहोत. त्यासाठी पहिला प्रश्न आहे, सगळ्यांनी व्यवस्थित ऐकायचा. मला अशी एक संख्या सांगा जी त्रिकोणी आणि चौकोनी आहे. त्रिकोणी पण आहे आणि चौकोनी पण आहे. हातवर. हा स्वराज, सांग उत्तर. सांग उत्तर, सांग ना.
24.
हा, कसे सांग वर्णन.
मॅडम, साई चौक 24.
माईक बंद केला का? हा.
साई चौक 24, 8 त्रिक 24.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा त्यासाठी. रोहन, तुझ्याकडे आहे का संख्या? हा, ये पुढे ये पटकन.
मॅडम, 12.
हा, कशी?
3 चौक 12.
हा.
4 त्रिक 12.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा रोहनसाठी. हा, तुझ्याकडे आहे का? ये.
मॅडम, 63.
हा, सांग.
9 7 63, 7 9 63.
उत्तर बरोबर आहे का चुकलंय हे? ये पुढे येऊन सांग. दोन गुलाब. पॉज केला होता का? पुन्हा चालू कर. नीट सांग.
12 36 आणि
कोणती कोणती संख्या आहे? 36. टाळ्या वाजवू यासाठी पण. बंद कर.